नमस्कार. दैनंदिन जीवनातील साधनामध्ये भाग 3 पहा. प्रत्येक स्त्रीने सकाळी स्नानानंतर उंबरठा पूजन करणे की पहा पाणी शिंपडणे, त्यानंतर स्वच्छ कपड्याने उंबरा स्वच्छ करून घेणे आणि उंबऱ्याच्या दोन्ही बाजूला मध्ये स्त्री आणि दोन्ही बाजूला मध्यभागी स्त्री काढून दोन्ही बाजूला लक्ष्मीचरण आणि गोपद्य काढून खाली श्रीराम समर्थ लिहून त्याला हळदी कुंकू व्हावे. तसेच उंबरा स्वच्छ पुसून घेऊन उंबऱ्याचीही हळदी कुंकू वाहून पूजा करावी आणि म्हणावे, माझ्या घरात साधू संत सज्जनांचे स्वागत आणि आगमन होते. माझ्या घरात लक्ष्मीचे पूजन आणि वास्तव्य होते. माझे घर देवादिकांच्या आशीर्वादाने प्रसन्न झालेल्या प्रसादाने भरभरून वाहू दे. माझ्या घरात सर्वांना सुखी समृद्धी आनंदी आणि उत्तमाचे ठेवा असे म्हणून उंबऱ्याचे पूजन करावे आणि तुळशीलाही जल अर्पण करून तुळशी पूजन करावे. तुलसी श्री सखी शुभे पापहारणी पुण्यदे नमस्ते नारदमुनी नारायणी मनप्रिय असे म्हणून तुळशीला जल अर्पण करावे. तिला हळदी कुंकू व्हावे. या दोन गोष्टी केल्याने नक्कीच छान आपल्या वास्तूचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. या बाबतीत एक कथा अशी आहे की रावणाने एकदा मंदोदरीला विचारले, तू श्रीराम का लिहिते, तुला माहिती आहे तो माझा शत्रू. त्यावर मंदोदरीने छान उत्तर दिले, अहो श्रीराम, राम म्हणजे रावण, म म्हणजे मंदोदरी, म्हणून मी श्रीराम लिहिते. म्हणजेच तिची भक्ती इतकी उच्च कोटीची होती की तिने त्या भक्तीद्वारे भगवंतालाही जिंकले होते. जय जय रघुवीर समर्थ.